दरी कोसल्या कोसळल्यामुळे आम्हाला इथं थांबवलं. पण चालू आहे जेसीबीचा. चेतन, किती रुपयाला डिश पडली? आणि आनंद.
आणि थोडा ऑक्सिजन लेवल कमी आहे, कारण आम्ही येतोय, आम्हाला माहिती आहे, तर ऑक्सिजन लेवल
ऑक्सिजन कमी झालाय भाईचा, याला आता कापूर देत आहे, म्हणजे कसा ऑक्सिजन. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललोय केदारनाथला. सकाळीचे वाजले साडेसहा. आणि नितीन भाई, जय भोले.
जय भोले.
आणि आता आपली ट्रेकिंग मला वाटतं सुरू होईल ना इथून?
हो, इथून आता आपण ट्रॅकिंग नाही, इथून जायचं आहे आपल्याला गौरीकुंडला आणि गौरीकुंडवरून अंघोळ करून ट्रेकिंगची सुरुवात.
हा, ओके, धन्यवाद. कारण हे आलेलं आहे तो किती कितवी वेळ आहे तुझी केदार?
हं. माझी तिसरी वेळ आहे.
तिसरी वेळ आहे ना, म्हणून आपला सर्व यो गाईड करते नितीन गोळे.
हां, <laughs>
आणि एवढा मोठा स्पीकर घेऊन त्यांनी चॅलेंज केला आमच्या ग्रुपला, काय चढणार.
चढणार म्हणजे चढणार, पाय माझे मोडले तरी चालतील पण चढणारच. <laughs>
<laughs> तुम्ही बघू शकता भरपूर लाईन लागली इथं. आणि आमची ट्रेक चार किलोमीटर वाढलेली आहे. गौरीकुंडपर्यंत गाडी नाही आम्हाला. आणि टोटल मला वाटतं वीस बावीस किलोमीटर आमची ट्रेक होणार आहे. हे बघा, लाईन लागली इथं. मित्रांनो, आता इथं जेसीबीचं काम चालू आहे आणि सर्व पोलीस आहे आम्हाला थांबवलं आणि पब्लिक बघू शकता. आणि काही जणांना वरती एक टायगर दिसलेला आहे.
दरी कोसळली,
म्हणजे दरी कोसल्या कोसळल्यामुळे आम्हाला इथं थांबवलं आणि मला वाटतं दहा पंधरा मिनिटामध्ये आम्हाला सोडतील परत. बट काम पण चालू आहे जेसीबीचा. ये देख सकते हो क्या है पता नहीं, लेकिन कुछ तो है.
वो बेहतर रहता है.
तुझा
आता रुपये आला गट्टे.
हा सर्व सगळे माणसांना एअर लावलाय आम्ही, वाघ वाघ बोलून, वाघ आहे वाघ आहे बोलतोय. <laughs> शेवटी त्यांनी बिचाऱ्यांनी बघला काय आहे ते.
पण त्याला दिसला ते मोठी गोष्ट झाली.
हा गाईज, तुम्ही जर येत असाल तर केदारनाथला तर कसं आहे, चार किलोमीटर आधी मला वाटतं गाडी भेटते, तिथून गाडी करून या, कारण तुमचा टाइम वाचेल आणि तुमची एनर्जी पण वाचेल. तर इथं गौरीकुंडावरून आलोय या साईडला, तर नाश्ता वगैरे करतो. आणि पाण्याची बॉटल आहे चाळीस रुपये आणि बाकी सर्व काही महाग आहे. बघूया आता थोडाफार नाश्ता करू काहीतरी लाईट लाईट. सर्वजण करतात आता. आता आम्ही गरमागरम भजी घेतली आणि भजीची टेस्ट एकदम भारी आहे.
चावला नाही ना?
चेतन, समोसा कसा आहे?
समोसा मस्त आहे, पण त्याने चटणी उरवली माझ्या हातावर.
<laughs> बघा,
अरे पोचने के लिए देना मेरे भाई कुछ तो. तो ऑर्डर ही ऑर्डर ले रहा है.
पेपर वेपर दे.
हे टेस्ट कर बघ कसा आहे समोसा भाई.
ठीक आहे, ठीक आहे.
मस्त है, मस्त.
अरे खा तरी तो, कधी खालास?
आला ना भाई.
हा हाय. आणि रा आणि राजेश म्हात्रेला मला वाटते रोल येतोय.
आपल्यासारखं ना आपल्या गावात.
कुठला रोल येतोय?
चपाती रोल
पण भाईला मानला पाहिजे ना, स्पीकर घेऊन चढते. हा, दोन किलोचा स्पीकर असेल तो नाही.
जास्त
तर ट्रेकिंग आता सुरू होईल.
ये ले, ये ले.
किती किलोमीटर आहे इथून?
सोळा सोळा.
सोळा किलोमीटर. आणि रात्री स्टे आहे आपला. जाता जी काही एन्जॉय असेल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन.
ए भाई, वो नींबूच दे ना, नींबूच नींबूच नींबूच.
आणि आपला तीन माणसं गायब आहेत, ते आल्यावरती त्यांना पण दाखवतो. स्टे कंटिन्यू गाईज.
अंडा गरम कोण पिएगा?
नाश्ता करून झालेला आहे. आणि बघा केदारनाथ पैदल मार्ग प्रवेश सुरू झालेली आहे यात्रा आपली. जय श्री केदारनाथ. पब्लिक कुठले आहेत तुम्ही? मुंबई. मुंबईमध्ये कुठले? कल्याण. कल्याणचं. आणि मी उरणचं. अरे वा, चला आरामात करा यात्रा. आपल्या कल्याणचीच लोक होती ते. मित्र इथं बघू शकता तुम्ही घोडे लागलेले आहेत. तर जवळपास मला वाटते मी एकाच किलोमीटर मला वाटते चाललो असेल. आणि नदी बघा. आणि ग्लुकोज म्हणून चैतन्य चॉकलेट काढलेलं आहे. हे चढताना नेहमी वापरा, कारण एनर्जी भेटते आपल्याला. बम बम बोले. आणि नॅचरल पाणी घेतलंय नालातून. पाण्याची बॉटल आहे चाळीस रुपये. तर डोंगरांचाच पाणी पिलेला परवडेल इथं आपल्याला. अजून पाच ट्रेक करायचे आहेत, ते पण पंधरा पंधरा किलोमीटरच्या. चढाचाही नुसता आणि उतराचा वेगळा. हो हो हो, घोडे घोडे घोडे. घोड्यांच्या मुलं चालता येत नाही, स्टॉप घेऊन घेऊन चालायला लागते. आणि आता जस्ट चौदा किलोमीटरचा आम्ही बघितलेला आहे टप्पा. मला वाटते सात किलोमीटर तरी पार केलाय ना आपण जास्ती.
जास्त,
आणि काय नाही,
कारण सोनप्रयाग पासून डायरेक्ट आपण ट्रेकिंग करत आलो. मेन ट्रेकिंग असते गौरीकुंड पासून, पण लँडस्लाईड झाल्यामुळे सोनप्रयागशी ट्रेक करायला वाढला, तो पाच किलोमीटर वाढला.
हे बघा पालखी बघा कशी चालली, थांबत थांबत चाललं, आरामात होईल ट्रेक. कारण अमरनाथचा आम्हाला फुल कॉन्फिडन्स आहे. तेवढी मोठी ट्रेक केलेली आहे मी, चढून उतरलेलो. आणि आता तर काय फक्त चढाचच आहे. काय चेतन? आणि वरती स्टे आहे बोलला तर काही प्रॉब्लेमच नाही. भरपूर दम लागते आणि थोड्याच वरती गेलो वरती ऑक्सिजन पण थोडा कमी कमी होत जाईल. तर स्टे कंटिन्यू गाईज, असं तुम्हाला अपडेट देत राहीन मी. आणि दम लागायला लागला आता. <laughs> बघा इथं एक स्पॉट आहे,
लय भारी आहे.
या साईडला एक भरपूर मोठा स्पॉट आहे, पण एवढी रिस्क घेत नाही मी. बस बस बस, इतने में इतना ही मिलेगा. नको नको पुढे नका जाऊ, व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे भाई. आणि या साईडला बघू शकता कावला वगैरे. आरामात आरामात भाई, लय भारी वाटते पण जीते जे स्वर्ग में आ गया. हेच बघू शकता, एवढा जवळ जवळ भीती वाटते मला, हाईट से डर लगताय. आणि कसं वाटतंय दादा तुला?
एक नंबर वाटतोय. आणि एक आजचा क्लायमेट, मी आता माझी तिसरी फेरी आहे केदारनाथ मध्ये, पण आजचा क्लायमेट आहे तो कधी असा नव्हता, मस्त क्लायमेट आहे आणि चढायला पण थोडी मजा वाटतोय. आणि थोडा ऑक्सिजन लेवल कमी आहे, कारण आम्ही येतोय, आम्हाला माहिती आहे, तर ऑक्सिजन लेवल थोडी कमी झाली, पण काही प्रॉब्लेम नाही. लोक भरपूर आले आहेत, लोक खुशी खुशीने चढत आहेत आणि जय भोले.
जय भोले. राजेश म्हात्रे साहेब, तुम्हाला काय बोलायचं आहे काय?
लय मजा आली खरंच, लय आनंद वाटते. केदारनाथ किती वेळा केला तरी पण मनाला असं वाटतंय का पण पुन्हा जावं, परत जावं, परत जावं.
असं वाटतंय जीते जी स्वर्ग में आ गया. चला धन्यवाद दोघांना पण. आता तुम्हाला टाटा.
आणि आता थोडा म, दम लागलाय, पाय दुखतात, पण वरती गेल्यावर ते सर्व थकान जातोय. जेव्हा दर्शन होते भोलेनाथाचं तेव्हा सगळी थकान आणि हे जे पाय अंग दुखलेलं ते जातोय. आणि या टायमिंगला आम्ही स्पीकर घेऊन चाललोय, त्याच्यामुळे आम्ही वरती भरपूर मजा करणार आणि भरपूर नाचणार भोलेनाथांच्या गाण्यांवर.
<laughs> बर फुल. चल हा, धन्यवाद.
ते पण मराठी गाण्यावर.
चैतन्य आपल्याला फ्रुट्स आणलेले आहेत. चैतन्य, किती रुपयाला डिश पडली?
पन्नास रुपये.
आणि घ्या, आनंद घ्या, आनंद घ्या.
डिहायड्रेशन नको व्हायला म्हणून.
लय भारी.
हे खात राहायचा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद चेतन साहेब.
काकडी, याला खिरा बोलतात. कसं एक नंबर.
हे कल्याण का आणलं तू?
मित्रांनो, झरा बघू शकता. अजून एक दुसरा पॉइंट. स्टॉप स्टॉप घेत चाललोय. आमचे पार्टनर कमी कमी होत चाललेत. पहिले सहा होते, नंतर चार झालो, नंतर आम्ही आता दोघं जण राहिलो, पण शेवटपर्यंत आम्ही नक्की राहू सोबत.
हा झाला पाहिजे.
झरा सॉलिड आहे आणि पाणी बघा, हे बघा, पाणी आहे ना प्रॉपर झऱ्यातून येतो ह्यो, आणि एवढा थंड आहे भरपूर, एकदम मस्त.
फुल चिल.
ठीक आहे, जय भोले. मित्रांनो बघा श्रद्धालू कसे येतात. आणि आपले काय एक मित्र, जे आमच्या ग्रुपमध्ये काय एक मित्र आहेत आठ जण, ते आलेत नाही, त्या त्यांच्यासाठी डेडिकेशन बघा. मन लागते मन, काय चैतन मन, हे येऊ शकतात तर तुम्ही का नाही येऊ शकत? बरोबर बोललो ना? तुम्ही तसंच राहा गावान पैसे कमवा आणि पोटावर व मोठी. आम्ही बघा चालून कमी करायला लागलो. काहीच आमची मॅगी आलेली आहे, आता टेस्ट करतो आम्ही. एकूच चमचा आणलाय पुण्याने.
तू कर.
मस्त एकदम.
पत्या अर्जुनच्या कुटुंबातला पहिला केदारनाथला येणारा माणूस अखिलेश ठाकूर, अखिलेश रमेश ठाकूर.
अखिलेश रमेश ठाकूर.
बघायला गेला तर खानदान एकदम चांगलं आहे, पण शहाण्णवचीच भांडणं करतात.
आणि हम्म <laughs> या टाकतोय ब्लॉग मध्ये टाकतोय या. वापा बघू शकतो अंगातून कसली हिट करते र.
अरे मक्याचा मग वापस चालले याच्या.
नाही हे बघ हो
तुझ्या डोक्यात चालले
हो रे.
दादा, मग माझं नाही तिथं एवढी गरमी आहे हो अंगात. गाईज, आमचं आतापर्यंत दहा किलोमीटर चालून झालेलं आहे आणि नितीन दादांनी स्पीकर घेतलाय, तो आमच्या गाल्यान टाकलाय, तर आता त्याचे गाल्यान टाकायचं आहे मला.
आणि आमच्या गल्यान टाकलाय, भेटला पाहिजे ना.
पाच पाच मिनिटांनी भेटल भेटल. हे बघा लँडस्लायडिंग बघा किती झाली, जाम लँडस्लायडिंग होतच आहे. बघूया आता काय होतंय. दम तर <laughs> नाही बोलताना चला थांबल्यावरती सांगते तर समोर. टॉयलेट असा धबधबा आहे, बघू शकतो नजारा. तो स्पीकर घेतलाय खरा, पण माणूस नाही मिला आमचा. सॉलिड धबधबा. मित्रांनो, आता मस्तपैकी तो ब्रिज आलाय जुन्या रस्त्याचा आणि तुम्हाला ही धोंड बघा किती मोठी आहे. अख्खा मला वाटते तो दो, दोन गुंठ्याची धोंड धोंडूच असेल ती नुसती. आणि आता मस्त क्लायमेट झालाय बघा, सॉलिड व्ह्यू एक नंबर. आणि फक्त घोड्यांचा त्रास आहे आणि भीती वाटते जराशी, घोड्या बेड्यांचा धक्का लागला तर मोबाईल पडायचा. आणि हा बघा डमरू. आता काय रेट है इधर का? रेट क्या दी घोड़े का ऊपर जाने के लिए?
दो हजार पंद्रह सौ सत्रह सौ.
ओके, म्हणजे जवळजवळ जसं पोहोचणार तसं हजार पंधराशे दोन हजार असा रेट आहे. चलो भाई, thank you, जय बोले. हे बघा, येता येत असाल तुम्ही असा सिलेंडर आणि छोटी गॅस घेऊन घ्या, कारण मॅगी चाळीस रुपये आहे ना इधर, चाळीस साठ रुपये, म्हणजे म्हणजे स्वतःहून बनवू शकता आणि खर्च पण वाचेल. मस्त आयडिया. पण एवढा वजन घेऊन यायचं वरती बोलला तरी प्रॉब्लेम आहे. जे येतात ट्रॅकिंगसाठी ते सर्व विचार करून ते येतात. नेक्स्ट टाइम बघू आपण आपल्या इलाक्यामध्ये ट्राय करू तसा, म्हणजे द्रोणागिरी किल्ला वगैरे नक्की करू. तर वाजले बारा आणि जवळजवळ अकरा किलोमीटर चाललोय मी, अजून भरपूर वरती आहे. बघूया, Mahadev का बुलावा आया है. क्या हुआ? काहीच
मस्तपैकी फुल अशी चढाई आहे इथं, बघू शकता. वरती पण आहे. आणि टोटल आता सात किलोमीटर बाकी आहे इथं. हे आहे बघा, सात किलोमीटर केदारनाथ. आता जस्ट आम्ही कॉफी पिली आणि कॉफी सोबत काय केलं आपण, त्या पापड्या आणि धुक्का बघू शकता, भरपूर धुक्का आहे.
ते पापड्या पापड्या काही दिसत नाही समोर.
आणि राजेदादा जराशी थंडी लागते म्हणून स्वेटर घातलाय यांनी, मला पण लागत होती. और देख सकते हो केदारनाथ सहा किलोमीटर इथून दिसतोय. तर ते किलोमीटरवरती लक्ष नाही दे, मी चालायचा प्रयत्न करतोय. त्यांनी शिकवलं मला लाईफ बना दूंगा. चौघ जण आमचा प्लेअर पुढे आहेत, चौघ जण आम्ही सोबत आहोत. आणि आता आरामात आरामात चाललोय, म्हणजे थांब थांबते.
आम्ही पण पुढे गेलो असतो पण आरामात चाललोय.
मला वाटते चार सव्वा चार पाच वाजेपर्यंत पोहोचू.
Life is important.
आणि आता सध्या वाजले दोन. चेतन, काय तुला कसं वाटतंय?
मस्त.
जास्त बोलून आम्ही एनर्जी वेस्ट नाही करत, पण काय ब्लॉग पण बनवायचा आहे म्हणून बोलायचा गरजेचं आहे. एनर्जी जाम वेस्ट होते बोलून. Thank you.
Oxygen level फार कमी आहे.
याचा ऑक्सिजन कमी झालाय भाईचा, याला आता कापूर देत आहे.
ऑक्सिजन लेवल कमी आहे. No problem.
म्हणजे कसा ऑक्सिजन कापूर घेतला काय त्याच्याने ऑक्सिजन म्हणजे या नसा बिसा खुलतान त्या तो I picture तसा.
हा, येस येस.
कबुतर बघा, दोघ जण होता शंकर पार्वतीचा जोडा, पण एक उडून गेला.
त्याला तुमची खबर आवाज
कसला आहे बघ, हे बघ जियादा बघ, आवरी लोक आहेत ना
वय झालं बघ तिचं.
बघ यांचा वय बघ. जियादा, रविदादा, पांडुरंग दादा, बघा अशी डोकरी माणसं येऊ शकतात. पैसेच कमव तुम्ही. एवढी थंडी आहे ना इथं, मला वाटते सहा डिग्री तरी असेल. आणि वरती गेल्यावरती मायनस जाणार आहे. मग अशी दहा होती खालती, आता चेक करून सांगेन. मंजिल कॉपीराईट बघू शकता बघा, पाठी बर्फ आहे आणि इथं पण भरपूर बर्फ आहे आणि दोन पोलीस पण आहेत. जस्ट आता आम्ही ऍपल खाला एक, एवढा महाग आहे इथं.
थांबत नाही तसं.
जर तुम्ही येत असाल तर काय ना काय म्हणजे फ्रुट्स वगैरे, लिंबू वगैरे, पाणी तर असतेच, ते कॅरी करून एक सुरी, कारण नाही लय पैसे.
बॅग एक ऍपल शंभर रुपये आणि निंबू पाणी पन्नास रुपये.
शंभर रुपयाचं एक ऍपल.
पाणी बॉटल ऐंशी रुपये.
आता दुसऱ्या दोन ट्रेक आहेत ना आमच्या, ते आम्ही सर्व बॅगमध्ये खावाला भरूनच चढणार आहोत, कारण कसं आहे, वजन पण होते बॅगीमध्ये.
Electro powder.
Electro powder important आहे ती असली. आणि रेडबुल, आम्ही रेडबुल तीन चार रेडबुल पिले आम्ही येताना, एनर्जी मस्त येते. चला आता साडेतीन किलोमीटर बाकी आहे इथून आणि उतर लागलेले आम्हाला. चल बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. लवकरात लवकर मला वाटते पोहोचू आम्ही. आणि क्लायमेट जो वातावरण दाखवायचं आहे तुम्हाला तो दाखवायला, म्हणजे जो सीन सिनेरी आहे केदारनाथची ती दाखवायला भेटेल मला काही माहिती नाही. ऊन पडला का केदारनाथचा तो मोहाला दाखवायला मजा येते, पण पूर्ण बघू शकता साईडला दूध गंगाच झालाय सर्व. चला तर गाईज, जे इथं घोडे लागतात ना, म्हणजे ट्रॅकिंग करून येतात, हे बघा ट्रॅकिंग बोलते, राईड करून येतात घोड्यावर, ते सर्व घोडे इथं लागतात, भरपूर घोडे आहेत. आणि त्याच्यानंतर इथून मला वाटते दीड दोन किलोमीटर असेल, चालत जायला लागते सर्वांना. आणि बघूया आता पुढचा प्रवास आपला कसा होणार आहे. कॅम्प वगैरे बुक केलेला आहे आपल्या मित्रांनी, तर त्या कॅम्पमध्ये जाऊन पहिला असं मला वाटतंय की थोडाफार खायचं काहीतरी आणि मस्त झोपायचं आणि उद्या सकाळी दर्शनाला जायचं. तर बघूया काय कसं काय ते. कशी वाटली ट्रेकिंग बाय? आणि यांचे केस बघा किती भिजलेत. और दो किलोमीटर काहीतरी जाऊ आणि पहिले खाऊ. भरपूर खालाय तसा आम्ही, मी भरपूर खालाय, पण कसं आहे भूक लागते ती. भेटतोय मंदिरात. काहीच तर काहीच इथं आहे ना हेलिपॅड आहे आणि इथं बघू शकता हेलिकॉप्टर का हेलिकॉप्टर झालेला आहे आणि क्रॅश झालेला आहे तो. तर आता मला वाटते पाच किंवा पाचशे किंवा सातशे मीटर बाकी आहे रूमपासून आणि जस्ट रूम भेटल्यावरती आम्ही मस्तपैकी झोपणार आहोत आणि उद्या दर्शनाला जाणार. तर ब्लॉग कंटिन्यू मी ठेवणार. हेच हेलिपॅड दाखवण्याचा तुम्हाला हॅल काम करत होतो, कारण हेलिपॅड हेलिपॅड सेवा आहे जी ती मला वाटते तात्पुरती बंद केलेली आहे. तर आता काय पायी, घोडा, पालखी आणि ते ट्रॉली ती त्याच चालू आहे सध्या. चला मस्त जाऊ रूमवर आणि आराम करू, कारण तब्येत फुल डाऊन आहे तिघांची आणि सर्वांची असेल. तर फायनली गाईज अकरा तासानंतर माझे ट्रेक कंप्लीट झालेले आहे आमची सर्वांची. आणि पाठी मंदिर बघू शकता हो, श्री केदारनाथ, आणि ऑक्सिजन पण कमी आहे इथं. आणि चैतनचं पण दर्शन झालेलं आहे इथंच. आता आपले मित्र येतील आणि आपण माझ्या गाठ माझ्या डोळ्यांचे पाणी आला खरं तर.
जय श्री केदारनाथ. मित्रांनो, आता आपण आलोय kedarnath mandir पाठी. हे आहे भीमशिला. जेव्हा प्रलय आला होता तेव्हा हीच भीमशिला म्हणजे पाटी होती मंदिराच्या पाठी, आणि पाणी डिवाइड केला होता आणि तोच मन त्याच्यामुळेच मंदिर आज सुरक्षित आहे. तर तेच त्याचं दर्शन घेण्यासाठी आलोय. उद्या माहिती नाही दर्शन होईल का नाही, पण आज आजच दर्शन घेऊन, कारण पाण्याचं वातावरण सांगू शकत नाही. जरा फ्रेश झालं म्हणून बरं वाटतंय. दर्शन घेतले पहिले, बाकीचं उद्याचं उद्या बघू, कारण दर्शनाला नाही बोलू शकत. हे बघा भीमशिला, आणि इथं पाटी मलबा आलेलं आहे ते तसंच आहे. ओके ये. तर मित्रांनो, आता आपलं भीमशिलाचं दर्शन झालंय आणि इथं बघू शकता, मला वाटतंय काहीतरी एक त्यांची मनोकामना असेल काहीतरी मनापासून, म्हणून सर्वजण दगडाचे हे बनवतात. आणि आता चाललोय आम्ही शंकराचार्य मंदिर बघायला, मी आणि दिने दादा. तर बघूया, व्हिडिओ तर अलाउड नाही याच्यामध्ये मंदिरामध्ये, पण आता शूट करून ठेवतोय, नंतर व्हिडिओमध्ये टाकता येईल आपल्याला. हे बघा मित्रांनो, असा रस्ता आहे खाली जायला आणि इथंच आदिशंकराचार्यांची मूर्ती आहे खाली. तर आता जाऊन थोडा दर्शन घेतो आम्ही. हे बघा, असा रो रस्ता आहे खाली जायला. एक जाऊन समोरचा तुम्हाला शॉट दाखवतोय आणि एक फोटो घेतोय. हे बघा मूर्ती शंकराचार्याची. तर मित्रांनो, मी काय बोलतोय, आपण दर्शन तर घेतला, पण म्हणजे शंकराचार्य कोण होते ते म्हणजे होते आपले आपले हिंदू धर्माचे, म्हणजे हिंदू धर्म स्थापित केला ते शंकराचार्य होते. मला पण माहिती नाही, पण आता थोडाफार विचारपूस केली त्याच्यानंतर मला समजला. तर मस्त वाटला. आणि साईडला बघू शकता, पाटणा जो दोन हजार तेराला प्रलय आला ना, या साईडून आला होता, म्हणून वॉल बनवतात सर्व इथं. आणि त्या साईडला भीमशिला आहे. तर आजचं आपलं दर्शन तर वगैरे झालेलं आहे. मी उद्याच्या याच्यावरती डिपेंड राहिलो नाही, कारण काय सांगू शकत नाही, क्लायमेट एवढ्या लांब आलो आणि दर्शन न भेटला तर भरपूर प्रॉब्लेम आहे. म्हणून लवकरच ते पाय काय आपले अंग कधी बाई दुखत राहील, पण दर्शन काय बोलणार आता. मित्रांनो, आपले दर्शन वगैरे तर झाले, पण भाविक लोक बघा, लोक आठ आठ नऊ नऊ तास चालून येतात भोले बाबाला भेटण्यासाठी. आणि थोड्याच वेळात आरती चालू होईल, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता बघा.